मित्र हो, काही नेते आणि काही जागा किंवा काही गोष्टी यांचं एक अनोखं नातं असतं असं जर आपण म्हटलं तर ते चुकीचं ठरत नाही. नेमकं राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत devendra fadnavisanनी आतापर्यंत जे काही अगदी मोठी विकासाची शिवधनुष्य बघण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये महत्त्वाचं योगदान हे एकनाथ शिंदे यांचं लक्षणीयरित्या होतं. आणि अशाच एका वेगळ्या विकासाकडे किंवा एका वेगळ्या धोरणाकडे, वेगळ्या कामाकडे आणि प्रकल्पाकडे devendra fadnavisanनी मुख्यमंत्री झाल्यानंतर पाहिलं होतं. आज तो प्रकल्प पूर्णत्वाला गेलाय आणि आज त्याची चाचणी पण झाली आहे. हा जो कार्यक्रम होता हा घोडबंदर रोडवर पार पडला. आता हा घोडबंदर परिसर जो आहे हा घोडबंदर परिसर आणि फडणवीस शिंदे यांचं एक अनोखं नातं आहे का? मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कुंडलीतला एक अटळ ग्रह म्हणून या घोडबंदरकडे पाहिलं जात आहे का? असा प्रश्न पडणाऱ्या गोष्टी आपल्यासमोर येत आहेत. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने फडणवीस आणि शिंदे यांनी तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू विकासाच्या माळा असंच काहीसं करत हा कार्यक्रम पार पडला. पण या कार्यक्रमाच्या निमित्ताने शिंदे आणि फडणवीस यांच्यामधला हा घोडबंदर फंडा समजून घेणं खूपच गरजेचं आहे. काय आहे हे सगळं प्रकरण मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, devendra fadnavis यांनी राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर समृद्धी महामार्गाचं स्वप्न पाहिलं. नागपूर ते मुंबई असा सातशेहून अधिक सव्वा सातशे किलोमीटरचा हा जो समृद्धी महामार्ग आहे, या समृद्धी महामार्गाची निर्मिती ही फडणवीसांच्या काळात झाली. आणि हा जो महामार्ग आहे हा येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राला आणि देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी एक महत्त्वाची भूमिका बजावेल इतकं खरं. कारण हा महा हा जो संपूर्ण महामार्ग आहे हा आपल्या देशातल्या पायाभूत सुविधांच्या पैकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्यातला एक मैलाचा दगड ठरू शकणार आहे. अर्थात हा समृद्धी महामार्ग होणं ही फडणवीसांसाठी जितकी गरजेची गोष्ट होती तितकंच ते एकनाथ शिंदे यांच्यासाठी सुद्धा शिवधनुष्य होतं. याच एकनाथ शिंदेच्या ठाण्यामध्ये मेट्रो प्रकल्पाला वगळण्यात आलं होतं. काँग्रेसच्या काळामध्ये मुख्यमंत्री होते पृथ्वीराज चव्हाण आणि त्यानंतर यासाठीची आंदोलनं, यासाठीची शिष्टमंडळं, यासाठीच्या अनेक गोष्टी ठाण्यातल्या नेत्यांच्या माध्यमातून केल्या गेल्या. पण त्याला मूर्त स्वरूप आलं तेच मुळी devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर. पण याच देवेंद्र फडणवीसांचं एक लक्ष ठाण्यातल्या या घोडबंदर परिसरावर अगदी आवर्जून असतं. याच घोडबंदर परिसराने आतापर्यंत एकनाथ शिंदे यांना कटू अनुभव दिलेला आहे आणि त्याच वेळेला हा जो एक नवा प्रकल्प ठाणेकरांच्या आणि मुंबईकरांच्या सेवेत रुजू झालेला आहे किंवा अल्पावधीतच तो रुजू होईल, त्या ठिकाणी आज फडणवीसांनी शिंदेंचं कौतुक केलं आणि शिंदेंनी फडणवीसांचं कौतुक केलं. जणू काही तुझ्या गळा माझ्या गळा, गुंफू विकासाच्या माळा अशीच या दोन्ही नेत्यांची परिस्थिती होती. आणि ही परिस्थिती आज का उद्भवली ते सुद्धा खूपच इंटरेस्टिंग आहे. घोडबंदर रोड म्हणजे जिथे आपण जाऊच नये असं कुणालाही वाटावं असा परिसर झालेला आहे. रस्त्यावरचे खड्डे आणि अमानुष वाहतूक कोंडी याच्यामुळे आता घोडबंदरचा नाद नको असं ठाणेकर म्हणायला लागलेत, असं मुंबईकर म्हणायला लागलेत, असं नवी मुंबईकर म्हणायला लागलेत. आणि याच वाहतूक समस्येला सोडवण्यासाठी उपमुख्यमंत्र्यांनी एक निर्णय घेतला होता. तो निर्णय घेतला होता बुधवारी आणि शनिवारी तो निर्णय म्हणजे तो बुधवारी निर्णय घेतल्यानंतर त्याचा एक अध्यादेश काढण्यात आला. जिल्हाधिकारी, पोलीस प्रशासन यांना या अध्यादेशाच्या प्रती पाठवण्यात आल्या आणि त्याच्यावरती कामही सुरू झालं. ते काम काय होतं तर जी जड वाहनांची वाहतूक आहे ती फक्त मध्यरात्री बारा ते पाच याच वेळात होईल असा निर्णय शिंदेंनी घेतला होता. या संपूर्ण निर्णयाचे अत्यंत विपरीत परिणाम या भागावर तर झालेच, पण त्याचबरोबर इथल्या या संपूर्ण पट्ट्यातल्या उद्योग क्षेत्रावरही झाले. लांबच लांब जड वाहनांच्या रांगा लागल्या. जी वाहनं माल वाहतूक करत होते त्यांना तासन तास तिष्ठत थांबावं लागलं. आणि या निर्णयामुळे संपूर्ण उद्योग क्षेत्र आणि पालघर, ठाणे, मुंबई, नवी मुंबई हा जो सगळा परिसर आहे अगदी गुजरात पर्यंत, सुरत पर्यंत या संपूर्ण बदललेल्या निर्णयाच्या झळा पोचल्या. मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब याच्यामध्ये हस्तक्षेप केला आणि अवघ्या काही तासामध्ये हा निर्णय बदलण्यात आला. या निर्णय हा जो निर्णय शिंदेंनी घेतला होता त्या निर्णयाचे जे काही पडसाद आहेत ते थेट दिल्लीपर्यंत उमटले. कारण या उद्योग क्षेत्रामध्ये असलेली जी अनेक मंडळी आहेत त्यांचा थेट संपर्क आणि संबंध दिल्लीत असतो. त्यांना मदत झाल्याचं लगेच दिल्लीत कळतं, त्यांना त्रास झाल्याचंही लगेच दिल्लीत कळतं. आणि त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हा निर्णय बदलून टाकला. शिंदेंसाठी तो एक जणू काही धक्काच होता. आता याच घोडबंदर रोडवर याच्या आधी सुद्धा शिंदेंना एक धक्का बसला होता. इथून जो एक भुयारी मार्ग किंवा एक टनेल बनवण्यात येणार होता, साधारण बारा किलोमीटरचा हा टनेल बनवण्यासाठी जो खर्च येणार होता तो येणार होता चौदा हजार कोटीचा. M M R D H हा प्रकल्प करणार होती, पण प्रत्यक्षात ज्या कंपनीला हे काम मिळालं नाही त्या लार्सन टुब्रोने आपण हा प्रकल्प अकरा हजार कोटींमध्ये करायला तयार आहोत असं जाऊन सर्वोच्च न्यायालयामध्ये सांगितलं. आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने कान उघडणी केल्यावर हा संपूर्ण प्रकल्प बासनात गुंडाळून ठेवणं हे शिंदेंच्या नगरविकास खात्याअंतर्गत येणाऱ्या एम एम आर डी एला भाग पडलं. हा सुद्धा जो फटका होता किंवा हा सुद्धा जो धक्का होता तो शिंदेंसाठी एक कटू अनुभव होता, कारण पायाभूत सुविधा, त्यात येणाऱ्या अडचणी आणि त्यातून रस्ता कसा काढायचा याची एक मास्टरी ही गेल्या काही काळात शिंदेंनी स्वतःमध्ये विकसित केलेली आहे. त्यामुळे इतर नेते त्या संबंधितांशी, ग्रामस्थांशी, प्रकल्पग्रस्तांशी किंवा प्रकल्प बाधितांशी ज्या पद्धतीत बोलतात त्याच्या पलीकडे जाऊन एकनाथ शिंदे संवाद साधतात. मग ते समृद्धी महामार्गावर येणारे शेतकरी असू द्या किंवा मोगरपाड्यामधले भूमिपुत्र असू द्या, या प्रत्येकाबरोबर संवाद साधण्याची शिंदेंची जी हातोटी आहे, त्यांच्याबरोबर बोलण्याची जी आत्मीयता आहे ती खूपच वेगळ्या स्वरूपाची आहे. आणि त्यामुळे आज सगळ्यात आधी मुख्यमंत्री devendra fadnavis हे काय बोलतायत ते आधी आपण ऐकूया.
मला अतिशय आनंद आहे की हा एक महत्त्वाचा टप्पा आज या ठिकाणी करतो आहोत आणि टप्प्याटप्प्यानं पुढच्या वर्षाच्या शेवटापर्यंत हिचे सगळे टप्पे हे प्रवाशांकरता खुले झाले पाहिजेत अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. मी विशेषतः राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी यांचं अभिनंदन करेन की हा टप्पा होण्याकरता त्यांनी विशेष प्रयत्न केले आणि सगळ्यात महत्त्वाचं जी आपल्याला मोगरपाड्याला डेपोची आवश्यकता होती त्याकरता त्यांनी स्वतः लक्ष घालून अनेक अडचणी या डेपोच्या लँडमध्ये होत्या पण त्या अडचणी दूर केल्या आणि ती लँड, ती जमीन डेपो करता मिळवून दिली. आमदार सरनाईक यांनी देखील या डेपोमध्ये विशेष प्रयत्न केलेले आहेत.
आता आपण ऐकलं एक एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीमध्ये devendra fadnavis काय म्हणाले. या संपूर्ण भागाचे लोकप्रतिनिधी आहेत प्रताप सरनाईक, जे परिवहन मंत्री आहेत आणि ते परिवहन मंत्री असतानाही इथली वाहतुकीची कोंडी ही जणू काही इथल्या घोडबंदरवासियांना दिवसभर रडवत असते, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आता याच कार्यक्रमातल्या देवेंद्र फडणवीसांच्या या भाषणाला उपमुख्यमंत्री उत्तर देत आहेत, ते काय म्हणतात तेही आपण बघूया.
जेव्हा मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब होते त्यावेळेस इतर मेट्रोला मान्यता देत असताना ठाण्याला वगळण्यात आलं होतं आणि मग त्यावेळेस ठाण्याला या मेट्रोच्या याच्या प्रकल्पामध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागलं, आम्हाला निलंबित देखील व्हावं लागलं.
त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्रजी दोन हजार चौदाला मुख्यमंत्री झाले, त्यावेळेस खऱ्या अर्थाने या मेट्रोला <clears throat> चालना मिळाली. आणि मग मेट्रोचे प्रकल्प जे आहेत त्या काळामध्ये दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये आपण अनेक मेट्रोचे प्रकल्प सुरू केले. काहींचं आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते लोकार्पणही केलं. परंतु दुर्दैवाने दोन हजार एकोणीस नंतर महाविकास आघाडीच्या काळामध्ये हे सगळे प्रकल्पांना ब्रेक लागला, स्थगिती मिळाली आणि पुन्हा दोन हजार बावीस च्या दरम्यान मी मुख्यमंत्री झाल्यानंतर हे पुन्हा मेट्रोला चालना दिली. आज मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींच्या काळामध्ये या ह्या प्रकल्प पूर्णत्वास जातोय. म्हणजे सुरुवात तुमच्या सुरुवातीला झाले, मध्ये अडथळे आले, परंतु आता ही पूर्णत्वास जाते. हा ठाणेकरांसाठी खऱ्या अर्थाने एक मोठी अचीवमेंट आहे.
आता आपण पाहिलं की एकनाथ शिंदेंनी काय केलेलं आहे, म्हणजे हा एक महत्वाचा निर्णय शनिवारी घेतल्यानंतर आज सोमवारी अवघ्या काही तासात devendra fadnavis या परिसरात आलेले होते. याच परिसरातून devendra fadnavis यांच्या अत्यंत खासमखास समजल्या जाणाऱ्या श्वेता शालिनी या ओवळा माजिवडामधून निवडणूक लढवणार होत्या. पण त्याच ठिकाणी प्रताप सरनाईक यांचं जे प्रस्थ आहे ते अत्यंत मजबूत प्रस्थ आहे आणि एखाद्या कॉर्पोरेट आमदारासारखं प्रताप सरनाईक काम करत असतात. आता प्रताप सरनाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये गेल्या काही काळात प्रचंड सख्य आपल्याला दिसतंय, पण हे दोन्ही नेते एकमेकांचे खाजगीतले प्रतिस्पर्धी आहेत हे सुद्धा आपल्याला दुर्लक्षून चालणार नाही. हे त्या दोघांच्याही समर्थकांना माहिती आहे, हे ते दोघांच्या समर्थकांना याची कल्पना आहे की या दोघांमधली स्पर्धा किती, कशी आणि काय स्वरूपाची. याच प्रताप सरनाईकांच्या या मतदारसंघामध्ये श्वेता शालिनी येऊ शकल्या नाहीत, हा सुद्धा एक या शिंदे फडणवीस पत्रिकेतला घोडबंदरचा वेगळा योगायोग आहे. आता हे मी आपल्याला का सांगतोय, कारण याच ठिकाणी या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीपासून तयारी करण्यासाठी संजीव नाईकांसारखे जे नेते आहेत त्यांना कार्यरत करण्यात आलं होतं, गणेश नाईकांसारख्या नेत्यांना कार्यरत करण्यात आलं होतं, कारण या ठिकाणी असलेली भूमिपुत्रांची मतं आणि त्यांचा पाठिंबा हा श्वेता शालिनींना मिळावा असा देवेंद्र फडणवीसांचा प्रयत्न होता. पण ते काहीसं प्रकरण शांत झालं, श्वेता शालिनी आहेत त्याच जागी राहिल्या आणि प्रताप सरनाईक हे तिथून निवडणूक लढवून जिंकून परिवहन मंत्री झालेले आहेत. आता या सगळ्या गोष्टी घोडबंदरवरती देवेंद्र फडणवीसांचं लक्ष का, तर त्याचं कारण आहे ठाण्यातला जो पारंपरिक मतदार आहे किंवा ठाण्यातला जो आनंद दिघे यांना मानणारा मतदार आहे त्याच्यापेक्षा वेगळा मतदार हा या घोडबंदर परिसरामध्ये गेल्या काही वर्षात विकसित झालेला आहे. आणि जिथे कूस बदलते, म्हणजे मग एखादं शहर किंवा उपनगर जर कूस बदलत असेल किंवा एखादं नेतृत्व जर वळण घेत असेल ते बदलत असेल तर devendra fadnavis त्या बदलणाऱ्या नेतृत्वावर आपलं काम करत असतात. अगदी स्पष्टच सांगायचं तर एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis यांचं सध्या फाटलं आहे किंवा त्यांचं फारसं काही जमत नाहीये अशी चर्चा राजकीय वर्तुळात ऐकायला मिळते. पण तेच devendra fadnavis एकनाथ शिंदे यांच्या सुपुत्राला म्हणजे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना पावलोपावली समजून घेत असतात, दिल्लीतल्या गोष्टींमध्ये आणि दिल्ली आणि महाराष्ट्रातल्या गोष्टींमध्ये मदत करत असतात, व्यक्तिगत पातळीवरही मार्गदर्शन करत असतात. याचं कारण काय, तर याचं कारण श्रीकांत शिंदे हा भविष्यातला नेता आहे. devendra fadnavis यांना दिल्ली खुणावते आहे, राष्ट्रीय पातळीवरचा कॅनव्हास जो आहे तो त्यांची वाट पाहतोय. मग अशा वेळेला एखादं बदलणारं शहर असू द्या किंवा मोठा प्रकल्प असू द्या, आता याच एकनाथ शिंदेंना घेऊन devendra fadnavis शक्तीपीठाची निर्मिती करतायत. शक्तीपीठाची जी काही जबाबदारी आहे ती अनिल गायकवाड या बहुचर्चित पण तितक्याच कामसू आणि कर्तबगार अधिकाऱ्याकडे ठेवण्यात आलेली आहे. आता याच अनिल गायकवाड यांचा पत्ता कापण्यासाठी कोण तयार होतं मित्र हो, तर सोनिया सेठी. सोनिया सेठी यांना M S R D C, ज्या I S ज्येष्ठ I S अधिकारी आहेत त्या, यांना M S R D C मध्ये जायचं होतं. M S R D C मध्ये त्यांनी जी महा जी त्यांची व्यवस्थापकीय संचालकाची जी जे पद आहे त्याच्यावर काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती आणि ही इच्छा व्यक्त केल्यानंतर सोनिया सेठी या devendra fadnavis यांच्या अत्यंत विश्वासातल्या समजल्या जातात. पण त्यांना थांबण्याची किंवा त्यांना प्रतीक्षा करण्याची सूचना ही devendra फडणवीसांकडून करण्यात आली आणि ती जबाबदारी अनिल गायकवाड आणि एकनाथ शिंदे यांच्यावर देऊन शक्तीपीठ मार्गस्थ करण्याची सगळी व्यूहरचना ही devendra fadnavis यांनी बनवलेली आहे. त्यामुळे घोडबंदर हा जो काय फडणवीस आणि शिंदे यांच्या कुंडलीतला ग्रह आहे तो काहीसा या दोन्ही नेत्यांना जितका मनस्ताप देणार आहे तितकाच येणाऱ्या भविष्यासाठी प्रगतीची आणि राजकीय महत्वाकांक्षांची कवाडं उघडणार आहे. त्यामुळे हा जो संपूर्ण सगळा परिसर आहे या ठिकाणी बहुभाषी किंवा बहुजातीय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उच्च शिक्षित किंवा ज्याला आपण कॉस्मो क्राऊड म्हणतो त्या मतदारांचा, त्या नागरिकांचा इथे खूप मोठा वर्ग विसावलेला आहे, निवासासाठी इथे राहायला आलेला आहे गेल्या काही वर्षामध्ये. आणि तो जो वर्ग आहे त्या वर्गावर सतत काम करणं, त्या मतदारांवर आपली भुरळ टाकणं ही देवेंद्र फडणवीसांची मुख्यमंत्री म्हणून आणि भविष्यातला नेता म्हणून सुद्धा तितकीच एक जागरूकता आहे. आणि त्यामुळेच या घोडबंदरमध्ये जे काही घडतं त्याचा एकतर फायदा हा सरळ फडणवीसांच्या मार्फत भाजपला होईल कसा याचं सुद्धा भान ठेवलं जातं. आता याच सगळ्या प्रक्रियेमध्ये मुंबईमध्ये भाजप शिवसेनेबरोबर युती करणार आहे, महायुतीच्या गोष्टी झालेल्या आहेत, पण अजूनही या युतीमध्ये फारसं काही आलबेल नाहीये असं दिसतंय. याचं कारण असं आहे, मग तो घोडबंदरमधल्या वाहतुकीचा प्रश्न असू द्या, तिथल्या नागरिकांच्या समस्या असू द्या, तिथला एखादा मोठा भ्रष्टाचार असू द्या, या सगळ्या गोष्टीवर devendra fadnavis हे अगदी जागरूकतेनं काम करताना दिसत आहेत. आज मेट्रो चारचं आणि चार ए या दोन टप्प्यांचं उद्घा उद्घाटन म्हणण्यापेक्षा त्याची एक चाचणी झालेली आहे. सोळा हजार कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर थेट या प्रकल्पाला गती देणारे फडणवीस आणि शिंदे हे आज जरी एकमेकाची तारीफ करताना आणि एकमेकाचं कौतुक करताना आपल्याला दिसत असले तरी पण आजच्या या सगळ्या गोष्टींमधून एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की जेव्हा मोठा प्रकल्प करायचा आहे तेव्हा फडणवीसांना शिंदेसारखा दुसरा भिडू नाहीये आणि शिंदेंना फडणवीसांसारखा मार्ग दाखवणारा दुसरा पक्षबंधू नाहीये. इतकंच या सगळ्या आजच्या कार्यक्रमाचं सार आपण म्हणू शकतो. कारण या दोघांमधून जरी अनेकांना वाटतंय की विस्तव जात नाहीये, दोघांमध्ये मतभेद आहेत, दोघांमध्ये काहीसं बरं चाललेलं नाहीये, तरी या दोघांना एकमेकांशिवाय एक तर राज्य कारभार करणं कठीण आहे किंवा प्रकल्प राबवणं कठीण आहे. कारण फडणवीसांकडे शिंदे इतका ताकदीचा दुसरा सेटलमेंट करणारा म्हणा, लोकांना सांभाळून घेणारा म्हणा, किंवा पेल्यातली वादळं पेल्यात ठेवणारा नेता भाजपमध्येही नाहीये आणि शिवसेनेमध्ये नाहीये. आणि शिंदेकडे फडणवीसांसारखा एक सहकारी, ज्येष्ठ सहकारी असं आपण म्हणू शकतो, जरी वयाने ते लहान असले तरी प्रशासकीय अनुभव, नेतृत्व आणि एकूणच सगळ्या कोनातून निर्णय घेण्याची आणि तो निर्णय भविष्याच्या पातळीवर आणि कसोटीवर तपासून बघण्याची गरज असलेला किंवा जाण असलेला फडणवीसांसारखा नेता हा शिंदेंना एक खऱ्याखुऱ्या अर्थानं एक वेगळी शिकवणी वर्ग चालवणारा सहकारी म्हणून बघावा लागणार आहे. कारण शिंदेंनी घेतलेले अनेक निर्णय हे गेल्या काही काळात बुमरँग झाले, पण तेच निर्णय जेव्हा फडणवीसांनी दुरुस्त करून मार्गस्थ केले तेव्हा त्याचा फायदा महायुती म्हणून या दोन्ही नेत्यांच्या पक्षांना झालेला आहे. मित्र हो, फडणवीस आणि शिंदे यांच्यामध्ये आलबेल नाहीये हे आपल्याला पटतंय का? आज या दोन्ही नेत्यांनी तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू विकासाच्या माळा हे केलं, याच्या मागचा उद्देश आपल्याला काय वाटतंय? आपण आमच्या या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये आपली मतं संक्षिप्त स्वरूपात आणि संसदीय शब्दांमध्ये जर आपल्याला कळवली तर पुढचा व्हिडिओ करणं आम्हाला अधिक सोपं होऊ शकेल. मित्र हो, असेच काही थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ ऐकण्यासाठी किंवा वेगवेगळ्या राजकीय गोष्टींचं विवेचन समजून घेण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करावं इतकीच आपल्याला विनंती आहे. आपण जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या प्रियजनांना सांगा, आपण स्वतःही करा आणि सतत आमच्याशी जोडलेले आणि जुळलेले राहा. धन्यवाद.